शेळ्यांची पिल्ली बघा कशी उड्या मारायला लागलेली आहेत आता. खाऊन पिऊन मस्तपैकी असतात. त्यांना आता चारा पण खायला लागलेले आहेत व्यवस्थित आणि दूध पण भरपूर भेटायला लागलेलं आहे.
आज पहाटेच पावसाने थोडीशी हजेरी लावली. उगं रिमझिम थोडासा उगं बारीक पडला पाऊस आणि ढग तर खूप आलेले आहेत. आज सूर्यदर्शन सुद्धा झालेलं नाही.
तुरी काढायला आजपासून सुरुवात केलेली आहे. पाऊस जरी वाटत असला तरी ढग आहेत, फक्त पाऊस काही न झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुरी काढून वरून शेंड्यापासूनच खुडलेले आहेत, म्हणजे भरडायला सोपं जावं. आज भावाच्या मुलीचा साखरपुडा कार्यक्रम आहे. फायनली आज माझे चॅनल पूर्णपणे मॉनिटाईज झालेलं आहे. अप्लाय आपण केलेलं होतं मागच्या एका ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी अप्लाय केलेलं होतं मॉनिटाईजसाठी. तर आता ते चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे आणि यूट्यूबकडून मला मेसेज पण कॉंग्रॅच्युलेशन म्हणून आलेला आहे. आता 500 सबस्क्रायबरवर आणि 3000 वॉच टाईमवर हे चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे शेवटची पिढी म्हणून. हे चॅनल नाही, म्हणजे जे आत्ता तुम्ही बघताय ब्लॉगचं, तर हे चॅनल नाही, तर दुसरं माझं चॅनल जे आहे ते शेवटची पिढी, तर ते मॉनिटाईज झालेलं आहे. आणि म्हणजे मॉनिटाईज झालं म्हणजे ते 3000 सबस्क्रायबर आणि सॉरी 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम एवढ्यावर ते मॉनिटाईज झालेलं आहे. आणि फक्त आता सुपर एवढंच त्याला, म्हणजे सुपर thanks म्हणून जे खाली आपण लाईक वगैरे करतो त्याच्यापुढे thanks button जे असतं त्याच्यानुसार कोणीतरी thanks म्हणून आपल्याला काही रक्कम वगैरे देऊ शकतं, जी काही ठराविक रक्कम असते थँक्सच्या माध्यमातून. म्हणजे आपण लाईक वगैरे करतो ना त्याच्या पुढंच ते बटन असतं थँक्सचं, तर त्याच्यातून कोणीतरी देऊ शकतं. एवढीच फक्त आता ह्याच्यावर कमाई आपली होऊ शकते. तर शेवटची पिढी हे जे चॅनल आहे जे वृद्ध लोकांसाठी आपण काहीतरी करतो, तर त्या चॅनलला ते thanks button आता आलेलं आहे, म्हणजे ते मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल. आता 4000 वॉच टाईम पण त्याचा पूर्ण झालेला आहे, परंतु सबस्क्रायबर जे आहेत तर ते 1000 झालेले नाहीत. ते 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर मग त्याला ॲडनुसार ॲडच्या माध्यमातून आपल्याला पैसे चालू होतात. तोपर्यंत नाही, तोपर्यंत फक्त thanks बटनच्याद्वारेच आपल्याला ते पैसे मिळू शकतात. आणि 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर मग आपल्याला ॲडच्या माध्यमातून पैसे मिळू शकतात. तर माझी आपल्याला विनंती आहे की कृपया तुम्ही माझं चॅनल जे आहे ते शेवटची पिढी हे पण चॅनल सबस्क्राईब करा, त्याचे सबस्क्रायबर वाढतील आणि मग 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर तेही चॅनल मॉनिटाईज होईल.
त्या चॅनलचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये जे वृद्ध लोक जे आहेत, जे म्हातारे लोक आहेत, शेवटची पिढी त्या चॅनलचं नावच आहे, किंवा वृद्धाश्रमामध्ये राहणारे वगैरे असे जे काही लोक आहेत, तर त्या लोकांना मदत करणे हा त्या चॅनलच्या मागचा हेतू आहे. म्हणजे जे निराधार असतील, ज्यांना कोणाचा आधार नाही, अनाथ असतील, असे आईवडील, वृद्ध म्हातारे लोक जे आहेत, तर त्या लोकांना आपण त्या चॅनलच्या माध्यमातून मदत करणार आहोत. तर कृपया ते पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि होता होईल तेवढे लवकर आपले 1000 सबस्क्राईबर होतील. शिवाय हे जे चॅनल आहे ब्लॉगचं, हे सुद्धा आता ह्या आठवड्यामध्येच होईल, कारण आता मला वाटतं 498 काहीतरी सबस्क्रायबर झालेले आहेत आणि वॉच टाईम जो आहे तो 2600 झालेला आहे. आणखी 400 तास वॉच टाईम हा ह्याचा पण कमी आहे. वॉच टाईम होऊन जाईल आणि सबस्क्रायबर तर काय आता पूर्ण झालेलेच आहेत 500. हे पण चॅनल मॉनिटाईज होईल. तर दोन्ही चॅनल जे आहेत तर तुम्ही म्हणजे सबस्क्रायबर करू शकता जर नवीन असाल तर. आणि माझं तिसरं एक चॅनल जे आहे चैत्राली फिल्म्स, तर ते मॉनिटाईज आहे. त्याच्या जवळजवळ 3000 सबस्क्रायबर पण झालेले आहेत. त्याच्यावर मी वेबसिरीज वगैरे टाकतो, त्याच्यापासून मला पैसे पण मिळायला सुरुवात झालेली आहे. मी उचलले पण आहेत पैसे त्याचे. आता हे ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज होईल आणि ह्याचे पैसे किती येतात वगैरे ह्याच्यावर मी एक व्हिडिओ तुम्हाला नंतर बनवणार आहे. तर तुमच्याकडे पण असे काही कंटेंट वगैरे असू शकतात, तर तुम्ही स्वतः अशा पद्धतीचं एक चॅनल बनवा आणि स्वतः पण यूट्यूबपासून पैसे कमवा. म्हणजे काही नाही करायचं, आपले जे दररोजची रुटीन आहे आयुष्यात, आपण जे जगतो, जे काय करतो दिवसभरामध्ये, तर त्याचाच एक ब्लॉगच्या स्वरूपामध्ये आपण ते बनवायचं आहे. आणि नसेल तर आपण असे म्हणजे काही असे शक्कल लढवून काही असे कंटेंट बनवू शकतो स्वतः ब्लॉग बनवण्यासाठी, ते असतील. किंवा मग तुम्हाला गायनाचा छंद असेल तर तुम्ही तेही बनवू शकता. किंवा शेतीतली काही जर तुमची उत्कृष्ट शेती तुम्ही करू असाल तर त्याच्यावरही ब्लॉग बनवून किंवा असे कंटेंट बनवून तुम्ही टाकू शकता. किंवा तुम्हाला जर डायरेक्टर वगैरे अशी आवड असेल तर तुम्ही वेबसिरीज किंवा शॉर्ट फिल्म पण बनवू शकता. तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये कसल्याही पद्धतीची जर मदत पाहिजे असेल तर बिनधास्तपणे तुम्ही मला मेसेज करा. माझा इंस्टाग्राम अकाउंट पण मी जोडलेला आहे आपल्या ह्या यूट्यूबला, तर तिथं जाऊन तुम्ही मला कॉन्टॅक्ट पण करू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारची यूट्यूबच्या म्हणजे यूट्यूबच्या बाबतीमध्ये कुठलीही मदत पाहिजे असेल तुम्हाला तर अवश्य मी तुम्हाला करेल. अगदी चॅनल सुरुवात करण्यापासून ते मॉनिटाईज करण्यापर्यंत, कारण मी जे चॅनल जेवढे बनवलेले आहेत आत्तापर्यंत तर ते अगदी 2-3 महिन्यामध्ये मी मॉनिटाईज केलेले आहेत. कुठले वर्ष गेलेले नाही त्याला, 10 वर्ष गेलेले नाही ना काही नाही, अगदी 2-3. आणि माझं जे शेवटची पिढी जे चॅनल आता जे म्हणजे मॉनिटाईज झालेलं आहे त्या चॅनलवर तर फक्त 21 व्हिडिओ झालेले आहेत आणि 21 व्हिडिओमध्ये ते मी चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे. आता हे जे ब्लॉगचं चॅनल आहे, हे ब्लॉगचं चॅनलसुद्धा व्हिडिओ भरपूर झालेले आहेत, परंतु वॉच टाईम त्याचा कमी आहे, कारण मी फक्त 7 ते 8 मिनिटाचाच व्हिडिओ बनवतो आणि दररोजचे व्हिडिओ बनवतो. त्याला कसं असतं, व्ह्यूज येत येत गेले. पहिल्यांदा मला 1-2 व्ह्यूज येत होते, नंतर 10-20 व्ह्यूज यायला लागले, आता 100च्या पुढे व्ह्यूज जातात. आणि काही रेसिपीचे वगैरे जर मी व्हिडिओ बनवले म्हणजे आबांच्या सोबत वगैरे, तर तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलमध्ये जाऊन, तर जवळजवळ 20K 25K इथपर्यंत ते व्हिडिओ गेलेले आहेत. तर आपण कंटेंट बनवत राहायचं व्यवस्थित, एक दिवस नक्कीच आपल्याला यश मिळतं. हताश फक्त व्हायचं नाही. ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे youtube ला की कंटेंट आणि कंटिन्युटी हे महत्त्वाचे आहे. दररोज तुम्ही त्याच्यावर काम केलं पाहिजे. तुम्ही एकदा ठरवलं शेड्यूल की आठवड्यामध्ये 2 व्हिडिओ टाकायचे किंवा दररोज एक व्हिडिओ टाकायचा, असं एकदा ठरवलं की तुम्ही ते काही करून ते व्हिडिओ टाकायचेच. मग youtube मध्ये तुम्ही 100% व्हायरल होता आणि त्याच्यापासून तुम्हाला पैसे मिळू शकतात. तर नक्कीच youtube पासून पैसे आपल्याला मिळतात आणि साईड बिझनेस म्हणून आपण youtube ला येऊ शकतो. तर माझी आपल्याला विनंती आहे की कृपया आपण जर चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल हे सबस्क्राईब करा आणि दररोजचे अपडेट पाहत राहा, एन्जॉय करत राहा. तुम्हीही youtube ला या आणि youtube पासून कमाई करा. आपला दिवस शुभ जावो. आजचा ब्लॉग मी इथं संपवतो. छोटासा ब्लॉग आहे, परंतु दररोज कंटेंट आपण तयार केले पाहिजेत. कंटेंट काही मिळत नाहीत आपल्याला. आपण दररोजच्या ज्या रुटीनमध्ये जे काय आपण करतो तर त्याचा आपण कंटेंट बनवला पाहिजे आणि असं कंटेंट बनवून आपण youtube ला टाकून youtube पासून कमाई करू शकतो. धन्यवाद. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा.